ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सध्या आपल्या विठ्ठलाचा वारी सोहळा सुरू आहे. अनेक भक्त असंख्य गर्दी करून आपली वारी भक्तिभावाने पूर्ण करत आहेत. पण तुम्हाला या वारीमागे म्हणजेच ह्या वारीमध्ये वारकरी पांढरे कपडे का परिधान करतात ह्या मागचं उत्तर माहीत आहे का? तर तेच उत्तर देण्यासाठीचा हा खास व्हिडिओ. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. वारी ही केवळ चालण्याची परंपरा नाही, तर ती भक्ती, समर्पण आणि एकतेचा साज आहे. संतांच्या पालखीत सहभागी होणं ही आत्मिक शुद्धीची प्रक्रिया आहे. पांढरा रंग म्हणजे पवित्रता, साधेपणा आणि शांतता याचं प्रतीक. वारीमध्ये सहभागी होणारे वारकरी स्वतःला शुद्ध ठेवण्यासाठी पांढरे कपडे परिधान करतात. वारी म्हणजे अहंकाराचं विसर्जन. रंगीबेरंगी कपडे हे व्यक्तिमत्व दाखवतात, पण पांढरे कपडे समानतेचं आणि पण पांढरे कपडे समानतेचं आणि निरहंकारतेचं दर्शन घडवतात. हजारो वारकरी जेव्हा एकसारखे पांढरे कपडे घालून चालतात तेव्हा त्यातून एक सामूहिक भक्तिभाव दिसून येतो. कुणी मोठा कुणी लहान नाही, सगळे हे सारखेच असतात. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यासारख्या संतांनीही साधेपणा आणि पांढऱ्या वस्त्रांचा अंगीकार केला होता. त्यांचं अनुसरण करणं म्हणजे त्यांच्या मार्गावर चालणं होय. वारी म्हणजे देहभान विसरून भक्तीमध्ये एकरूप होणं. पांढरे कपडे हे त्या भक्तिभावाचं बाह्यरूप आहे. वारीतील पांढरे कपडे हे केवळ एक पेहराव नाही, तर ते भक्ती आणि समानतेचं जिवंत प्रतीक आहे. हे कपडे वारकऱ्यांच्या अंतःकरणातील भक्ती आणि संतांच्या शिकवणीचं दर्शन घडवतात.
त्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.